तर नमस्कार मंडळी, मी Dipesh Bhuvad आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आमच्या हायस्कूलचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर हायस्कूलमधील काही विद्यार्थ्यांनी रांगोळी आणि त्याचबरोबर असे काही बियांपासून तयार केलं आहे, ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपण बघूया आमचा हायस्कूलचा परिसर. हा आमच्या हायस्कूलचा सर्वात मोठा गेट आहे, जो मुख्य द्वार म्हणून. तर हा आमच्या गावात जाणारा रस्ता आहे. त्याचबरोबर उजवीकडे जाताना बघितलं तर आपण दापोली जाणारा रस्ता आहे. त्यानंतर आपण आपल्या हायस्कूलच्या पटांगणात प्रवेश करतोय. हा आपला हायस्कूल. आपण हायस्कूलच्या बाजूला बघितलंच तर स्वर्गीय सौ अश्विनी अनंत गीते सांस्कृतिक सभागृह आपल्या विरसई गावाचं, त्यात आपला कार्यक्रम होणार आहे आणि आपला हायस्कूल. तर जाऊया मग बघूया आपला हायस्कूल कसा आहे तो आणि त्यात कोणकोणत्या स्पर्धा, याचप्रमाणे रांगोळी स्पर्धा आयोजन केलेलं आहे, ते आपण बघूया आता. तर आपण आता बघतोय विरसई जनसेवा मंडळ रजी संचलित वीरेश्वर विद्यालय विरसई वार्षिक स्नेहसंमेलन 2023-24 कलाविष्कार 2023, शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर 2023. तर आपण बघितलं हा कलाविष्कार 2023चा आता होणार आहे. आणि आपल्या हायस्कूलचं नाव बघा, वीरेश्वर विद्यालय विरसई. आता आपलं पटांगण संपलं तर हायस्कूलमध्ये आपण जातो आहे. हायस्कूलला अशी छान अशी लायटिंग केलेली आहे आणि हायस्कूलचा बगीचा. आपण हायस्कूलमध्ये शिरताच बाजूनं बघितलं तर आपल्याला रांगोळी काढलेली आहे. म्हणजे आपण जे चुन्याची रांगोळी काढतो त्याच्यानं सजावट केलेली आहे. त्याचबरोबर आपण हायस्कूलमध्ये जाताच समोर कार्यालय आणि शिक्षक कक्ष आहे, म्हणजे तिथे सर बसतात. आणि त्याचप्रमाणे इथेसुद्धा चांगली अशी छान अशी रांगोळी काढली आहे आणि कुंड्या आहेत, त्यांना देखील सजावट केलेली आहे. इथे बघितलं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलेलं आहे. तर हे आपला 8वीचा वर्ग, पुढे 9वीचा वर्ग आणि त्याचबरोबर संस्था कार्यालय.
तर आपण बघतोय अजून असे किती असे पेंटिंग्स म्हणजे चित्र काढलेले आहेत. त्याचबरोबर ही आपली प्रयोगशाळा आहे. इथे 10वीचा वर्ग आणि संगणक कक्ष. तर सर्वांचं आपले विरेश्वर विद्यालय विरसई या हायस्कूलमध्ये स्वागत आहे. तर मग आपण आता हायस्कूल बघून झालो आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी काही रंगावली स्पर्धा त्यांची होती. त्याचबरोबर चित्रकला हस्तकला प्रदर्शन रंगावली स्पर्धा होती. तर ते बघूया आपल्या विद्यार्थ्यांनी कशाप्रकारे रंगावली स्पर्धा केलेली आहे. इयत्ता 9वीच्या वर्गामध्ये. तर आपण इयत्ता 9वीच्या वर्गामध्ये प्रवेश करताच इथे आपल्याला छान अशी झाडाची म्हणजे रांगोळी निखिल खिराडे 8वी यांनी काढलेली आहे. त्याचबरोबर प्रदूषण थांबवा पृथ्वी वाचवा ही प्रेम तांबुडकर इयत्ता 10वी. मुलींची हत्या करू नका तन्वी राणे इयत्ता 8वी. Save water save life Tanvi Waghmare इयत्ता 9वी. हे बघा मोराची वगैरे अशी नक्षीकाम सारखी रांगोळी काढलेली आहे जान्हवी राणे इयत्ता 9वी. त्याचबरोबर हे बघा पूर्वा महाडिक इयत्ता 8वी. वेदिका राऊत इयत्ता 8वी. त्याचबरोबर सेव्ह ट्री केतकी तांबुडकर इयत्ता 8वी. चांद्रयान 3 आपल्याला माहीतच असेल, इंडिपेंडन्स डेला जेव्हा चांद्रयानचा कोणी वस्तू तयार केल्या होत्या त्याचप्रमाणे इथे रांगोळी काढलेली आहे करीना तटकरे इयत्ता 8वी. सेव्ह वॉटर सलोनी तांबुडकर इयत्ता 10वी. त्याचबरोबर माझी वसुंधरा म्हणजे ज्या अर्थाने आपण सरकारी योजनांचा लाभ घेतो तशी योजना आहेत माझी वसुंधरा. तेच रांगोळी अनुज राणे इयत्ता 10वी. सूर्यनमस्कार राज चव्हाण इयत्ता 9वी. Save water save earth Jagruti Mahadik इयत्ता 10वी.
ड्रायवेट रिद्धी चिमण, इयत्ता 10वी. त्याचबरोबर मध्यभागीसुद्धा बेटी को अधिकार दो, बेटे जैसा प्यार दो, सायली राणे, इयत्ता 10वी. दीक्षा पिंपळकर, इयत्ता 10वी. सार्थक पिंपळकर, इयत्ता 9वी. आणि त्याचबरोबर आपण हा 9वीचा वर्ग बघतोय, तर चित्रकला प्रदर्शन हे ब्लॅकबोर्डवर आपण ग्रीन बोर्ड आहे त्याच्यावर केलेलं आहे, ते पण जरा थोडक्यात बघूया. तसेच इथे आपण बघतोय की तन्वी यशवंत राणे वनस्पतीचे बीज संकलन केलं आहे. त्याचबरोबर बऱ्याच वस्तू अशा जमवलेल्या आहेत. असे बरेच विद्यार्थी आहेत, तन्वीनेच केलेलं आहे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. त्याचबरोबर आपण बघतोय कसे बियाणं आहेत. केतकी राजेंद्र तांबुडकर, निधी यशवंत राणे, अनुष्का राजपुरे, टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे साहित्य ठेवण्यासाठी आपण बोलतो. असे बऱ्याच विद्यार्थ्यांनी काही संकलन केलं आहे, काही टाकाऊपासून टिकाऊ तयार केलं आहे, ते आपण बघतोय. पूर्वा दिलीप पिंपळकर. इथे काही पदार्थांचे बियाणं जमा केलेले आहेत. वेद किशोर राणे. इथे आपण बघितलं सोनचाफ्याची फुलं आहेत, ते एका बाटलीमध्ये ठेवलेले आहेत, सुंदर असं. जान्हवी तांबुटकर.
तर इथे आपण बघतोय कसे टाकाऊपासून टिकाऊ मुग्धा जोंधळे एका बॉटलीमध्ये तुळस लावलेली आहे. इथे असं बघतोय आपण ड्रमामध्ये छान अशी कुंडी तयार केलेली आहे. प्रेम तांबोडकर. छान असं घर आहे छोटं केलेलं, त्याचबरोबर लाकडाच्या वस्तू. तर मंडळी आपण नववीच्या वर्गामध्ये रांगोळी प्रदर्शन करत होते, त्याचबरोबर आठवीच्या वर्गामध्ये वेगवेगळ्या बियाण्यांचे संकलन केलं आहे, त्याचबरोबर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या आहेत ते आपण बघितलं. त्याचबरोबर आपल्या हायस्कूलचे इंग्रजी सर, हे बघा, हे आपले इंग्रजी सर, हे आपल्याला आठवी ते दहावीपर्यंत मी जेव्हा होतो आणि विज्ञान सर शिकवतात. सर, तुम्ही कधीपासून आहात आपल्या हायस्कूलला?
मी विरेश्वर विद्यालय विरसईमध्ये 10 जून 1996पासून, म्हणजे शाळेच्या सुरुवातीपासूनच, पहिल्या दिवसापासून या ठिकाणी सर्व्हिसला आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतो. अनेक प्रदर्शनामध्ये, अनेक स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना अगदी जिल्हास्तरीय, राज्यस्तरापर्यंत आपण पोहोचवलेलं आहोत. यावर्षी आपण 2023मध्ये या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये चित्रकला प्रदर्शन असेल, रांगोळी प्रदर्शन असेल, हस्तकला प्रदर्शन असेल किंवा विविध झाडांच्या बियांचं प्रदर्शन असेल, अशा विविध या ठिकाणी स्पर्धा या ठिकाणी आपण भरवलेल्या आहेत आणि त्याचं आता थोड्याच वेळामध्ये उद्घाटन होणार आहे. विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनत घेऊन या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांचे गुणानुक्रम काढून त्यांना योग्य ते या ठिकाणी बक्षीस, त्यांना प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे.
हां, तर सरांनी चांगली माहिती दिली आणि आपले इंग्लिश सर विज्ञान शिकवतात, तर आपण बघितलं.
Thank you.
आणि बऱ्याच महिन्यानंतरला माझी फेरी होते हायस्कूलला, सरांना भेटतो मध्ये मध्ये, बरं वाटतं. आणि सध्या दापोलीतच आहे, त्यामुळे येऊन जाऊन असतो, भेटतो. धन्यवाद सर.
Okay, thank you.
आपल्या इंग्रजी सरांना भेटलो, त्याचबरोबर गावातला माझा दादा एक आहे राणे, तो आपल्या मराठी शाळेवर कार्यरत आहे शिक्षक म्हणून, जर त्याची भेट घेऊया.
हा बघा, हा आपला दादा राणे दादा. दादा, तुझं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव विनय विष्णू राणे आणि मी आपल्याच गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरसई या ठिकाणी शिक्षक पदावर काम करत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जे प्रदर्शन पाहत आहोत ते हे जे अनोखं असं असणारं प्रदर्शन जे आहे ते विरसई जनसेवा मंडळ रजिस्टर यांच्या कल्पनेतून यावर्षी माझी वसुंधरा अभियान या उपक्रमामध्ये गावाने सहभाग घेतलेला आहे आणि या सहभागासाठी गाव आणि शाळा स्तरावर या उपक्रमाची जनजागृती व्हावी म्हणून या माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत आम्ही शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणं, त्याचप्रमाणे परिसरातील वनस्पतींचं बीजसंकलन करणं आणि वीड अल्बम तयार करणं अशा प्रकारच्या आम्ही स्पर्धा या मागील महिन्यापासून म्हणजेच 1 ऑक्टोबरपासून ते अगदी 15 डिसेंबरपर्यंत ह्या राबवलेल्या होत्या. आणि या स्पर्धांमध्ये आम्हाला शाळा स्तरावर हा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि या आपण या प्रदर्शनामध्ये या ठिकाणी जे पाहतोय की ज्या टाकाऊ वस्तू आहेत की ज्यांचा वापर घरामध्ये होतो आणि त्या आपण सहज फेकून देतो. उदाहरणार्थ कोल्ड्रिंक्सची बाटली आहे, तर या बाटलीपासून कुंड्या बनवलेल्या आहेत. या ठिकाणी आपण इथं पाहतोय तेलाचा कॅन आहे, त्यापासून देखील अशा प्रकारची कुंडी की रेडीमेड कुंडी आपल्याला बाजारातून आणण्यापेक्षा अशा प्रकारच्या जर कुंड्या आपण केल्या तर ह्याच प्लास्टिकचा पुनर्वापर, की जो प्लास्टिक आज पर्यावरणासाठी घातक आहे त्याचा आपण घरामध्ये अशा प्रकारे पुनर्वापर देखील करता येतो. आणि दुसरा जो उपक्रम होता आमचा बीजसंकलन स्पर्धा, यामध्ये देखील या गेल्या महिनाभरात पाऊस गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी अगदी रान आणि जंगल पिंजून काढलं आणि बऱ्याचशा प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत की ज्यांची माहिती देखील आपल्याला नाही अशा प्रकारच्या वनस्पतींचं बीजसंकलन केलं. तर साधारणतः आपण जर पाहिले बीजसंकलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी 200पेक्षा जास्त या परिसरामध्ये असणाऱ्या वनस्पतींच्या विविधतेचा अभ्यास देखील या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला झालेला दिसून येतो. तर मित्रांनो, खरंच माझी वसुंधरा अभियान ही शासनाने मारलेली जी हाक आहे ती नक्कीच आपल्या पृथ्वीवर किंवा पर्यावरणाचा जो ऱ्हास होत चाललेला आहे ते वाचवण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन आणि त्यातून एक जनजागृती होणं गरजेचं आहे आणि आम्ही हा उपक्रम राबवल्यानं यामध्ये आम्ही यशस्वी देखील झालेलो आहोत. तर माझ्या या ठिकाणी आपण प्रतिक्रिया पाहिल्यात तर आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
आणि आपल्या दादाने चांगली माहिती दिली, तर धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, आपण बघितलं, आपण इंगळे सरांची त्याचबरोबर विनयदाची माहिती घेतली, त्याचबरोबर आपले पाटील सर समोर आहेत त्यांची पण माहिती घेऊया.
तर हे आपले पाटील सर, नमस्कार.
नमस्कार, मी पाटील सर, शिक्षक, वीरेश्वर विद्यालय विरसई. मी या हायस्कूलमध्ये माझी 21 वर्षे सेवा झालेली आहे आणि हा जो सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम आहे तो गेली 15 वर्षे माझ्याकडे आहे आणि हा कार्यक्रम खूप छानरित्या मी हाताळलेला आहे. सगळ्यांना सोबत घेऊन सर्व समाजाची गाणी, सामाजिक, त्याचबरोबर धार्मिक, देवाची गाणी, चित्रपटातील गाणी, लावण्या, या सगळ्या गाण्यांचं मिक्सअप या कार्यक्रमामध्ये असतं आणि कार्यक्रम फार खूप बहारदार होतो, खूप छान कार्यक्रम होतो. लोक याला चांगली दाद देतात, चांगली बक्षिसं पण मिळतात आणि अगदी शेवटपर्यंत लोक कार्यक्रम सोडून जात नाहीत, उठत नाहीत, शेवटच्या गाण्यापर्यंत लोक बसतात, ऐकतात. तर मी या शाळेमध्ये इंग्रजी आणि हिंदी दोन विषय शिकवतो. त्याचबरोबर हा सांस्कृतिक विभाग माझ्याकडे आहे आणि मी खूप भाग्यवान समजतो की मला हा विभाग हाताळण्यासाठी माझे मुख्याध्यापक माननीय गोरील सरांनी दिलेले आहे, त्यांचा मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो.
तर सरांनी चांगली माहिती दिली, त्याचबरोबर सर धन्यवाद.